अश्विनी येणा हे खास मराठीतील सगळ्यांच्या ओळखीचे गाणे आहे. हे गाणं अभिनेत्री चारुशीला साबळे यांच्यावर चित्रित करण्यात आलं होतं. अशोक मामांसोबत गंमत जंमत चित्रपटात झळकलेल्या चारुशीला साबळे मात्र नंतर इंडस्ट्रीतून अचानक गायब झाल्या. आज आपण त्यांच्याविषयी काही गोष्टी जाणून घेणार आहोत. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक विनोदी चित्रपटांनी मराठी प्रेक्षकांना भुरळ घातली. यातीलच एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये एक जबरदस्त चित्रपट प्रदर्शित झाला, ज्याने सर्वांना हास्याच्या महासागरात नेऊन ठेवले होते. हा चित्रपट म्हणजेच गंमत जंमत. चित्रपटात सचिन पिळगावकर, अशोक सराफ, वर्षा उसगावकर, चारुशीला साबळे, सतीश शह, सुधा जोशी, श्रीकांत मोघे अशा अनेक कलाकारांनी प्रेक्षकांचे चांगलेच मनोरंजन केले होते. खास गोष्ट म्हणजे या चित्रपटाचे दिग्दर्शन सचिन पिळगावकर यांनीच केले होते. त्यामुळे निवडलेली पात्र देखील अगदी भन्नाट होती. चित्रपटातील अश्विनी येणा या गाण्याने तर सगळ्यांना अक्षरशः वेड लावले होते. आजही अनेकांच्या ओठावर हे गाणे असते. हे गाणे अशोक सराफ आणि चारुशीला साबळे यांच्यावर चित्रित करण्यात आले होते. या गाण्यानंतर चारुशीला यांची सर्वत्र ओळख निर्माण झाली, परंतु सध्या त्या चित्रपटसृष्टीतून दूर आहेत. आपण त्यांच्याबद्दल काही खास गोष्टी जाणून घेऊया. चारुशीला या शाहीर साबळे यांची मुलगी आहेत. त्या अभिनेत्रीसोबतच एक उत्तम डान्सर देखील आहेत. त्यांनी अनेक चित्रपटात काम केले आहे, परंतु गंमत जंमत या चित्रपटाने त्यांना त्यांची खास अशी ओळख निर्माण करून दिली. चारुशीला साबळे यांच्या करिअरबाबत बोलायचे झाल्यास एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्यांच्या अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यांनी मी सिंधुताई सकपाळ, यमाच्या गावाला जाऊया, गाव तसं चांगलं, ऑक्सिजन या चित्रपटात काम केले आहे. यासोबतच त्यांनी हिंदी मालिकामध्येही काम करून प्रेक्षकांचे मनोरंजन केले. चारुशीला यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत बोलायचे झाल्यास त्यांनी अभिनेता अजित वाच्छानी यांच्याशी लग्न केले होते. मात्र अजित वाच्छानी यांचे पंचवीस ऑगस्ट दोन हजार तीन साली निधन झाले. त्या दोघांना दोन मुली आहेत. त्यांचे नाव योहाना आणि त्रिशाला हे आहेत. त्रिशाला एअर होस्टेस आहे, तर योहाना ही देखील एक अभिनेत्री आहे. घरसंसार सांभाळताना चारुशीला यांनी मात्र अभिनय क्षेत्राला रामराम ठोकला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.